नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
ग्रोबझ ट्रेडिंग आर्थिक फसवणूक प्रकरणी कोर्टाने kolhapurचे तत्कालीन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह तपास अधिकाऱ्यांना खडसावले. ग्रोबझ ट्रेडिंग आर्थिक फसवणूक प्रकरणी आज मुंबई उच्च न्यायालयाच्या kolhapur circuit bench इथं न्यायमूर्ती शिवकुमार दिघे यांच्यासमोर सुनावणी पार पडली. यावेळी दिघे यांनी 218 कोटीहून अधिकचा हा घोटाळा असूनही 12 कोटींचा घोटाळा असल्याचा संशय दोषारोप पत्रात व्यक्त करण्यात आलाय, याबद्दल विचारणा केली. न्यायाधीशांनी तत्कालीन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह इतर तपास अधिकाऱ्यांना देखील जाब विचारला. नेमका तपास काय झाला याचं म्हणणं मांडा असे स्पष्ट सांगितलं. तसेच तत्कालीन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्यासह तपास अधिकाऱ्यांना या घोटाळ्याबाबत तपासातील निष्क्रियताबाबत कोर्टाने चांगलेच ताशेरे ओढले असल्याचे प्रसाद मोहिते यांनी सांगितले. यावेळी पुढच्या सुनावणीमध्ये पोलीस अधिकाऱ्यांसह तपास अधिकाऱ्यांना अफिडेव्हिट सादर करण्याचे आदेश कोर्टाने दिलेत. एकंदरीतच ग्रोबझ ट्रेडिंग फसवणूक प्रकरणी कोर्टाने kolhapur पोलिसांना चांगलीच चपराक दिली आहे. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.